मित्रांनो, MPSCची तयारी करणं म्हणजे एक रस्ता जो खूप लांब, खूप एकटा, पण शेवटी सोन्यासारखा चमकणार आहे. पण या प्रवासात आपण सगळे कधीतरी आणि काहीतरी चुकत असतो. कधी कधी थोडा आळशीपणा, कधी जास्त आत्मविश्वास, कधी दुसऱ्यांशी तुलना करणं आणि हळूहळू असं करत आपण मार्ग चुकतो. तर या चुका, ज्या सगळ्यात कॉमन चुका आहेत पण धोकादायक आहेत, ह्या आपण डिस्कस करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी, तुम्ही पाहतात MPSC Vishwa. तर चूक क्रमांक 1, उद्या करतो. आज थकलोय, उद्या सुरू करतो, ही वाक्य आपण सगळ्यांनी उच्चारली. पण उद्या मित्रांनो कधीच येत नाही. कारण यशस्वी उमेदवाराला माहीत असतं, तयारी सुरू करण्यासाठी परफेक्ट वेळ हा कधीच नसतो. तो जेव्हा थकतो तेव्हाही काहीतरी करत असतो. त्याच्यासाठी अभ्यास म्हणजे मूडवर अवलंबून नसलेली गोष्ट, ती रोजची जबाबदारी म्हणून एक यशस्वी उमेदवार त्याच्याकडे बघत असतो. तर त्यामुळे तुम्ही रोज थोडं काहीतरी केलंस तर एक दिवसात काहीच बदलणार नाही, पण 30 दिवसांनी जेव्हा तुम्ही मागे वळून बघाल त्यावेळेला तुम्हाला कळेल की आपण खूप पुढे पोहोचलो. त्यामुळे कधीच परफेक्ट वेळ शोधू नका, तो वेळ तुम्ही तयार करा. चूक क्रमांक 2, खूप सगळं वाचणं. मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांना वाटतं की जास्त पुस्तकं म्हणजे जास्त ज्ञान आणि जास्त ज्ञान म्हणजे जास्त मार्क्स. पण खरं म्हणजे जास्त मटेरियल म्हणजे जास्त कन्फ्युजन, हेच त्या ठिकाणी खरं आहे. तुम्ही एका विषयासाठी 5 नोट्स वाचणार आणि शेवटी तुम्हाला स्वतःचं व्हर्जन काहीच तयार होणार नाही. पण टॉपर काय करतात, ते एकच स्रोत ठरवतात आणि त्याचंच 10 वेळा वाचन करतात. ते प्रत्येक वाचनामध्ये काहीतरी नवीन गोष्ट शोधतात आणि त्यातूनच क्लॅरिटी निर्माण करतात. त्यामुळे ज्ञानाचं वजन नाही, पण त्यासोबत क्लॅरिटीचं मूल्य खूप त्या ठिकाणी मोठं आहे. तुम्ही जितकं कमी पण पक्कं वाचाल तितका तुम्हाला आत्मविश्वास वाटेल आणि उत्तर लिहिताना कन्फ्युजन होणार नाही. त्यानंतर चूक क्रमांक 3, इतरांशी तुलना करणं. आपण सोशल मीडियावरती पाहतो, कुणाचा तरी रिझल्ट लागलेला असतो, कुणी इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचलेला आहे, कुणाचा 10-12 तास अभ्यास रोज होतोय आणि मग आपण स्वतःशी तुलना करायला लागतो. पण टॉपर काय करतात, ते इतरांकडे पाहत नाही, ते फक्त स्वतःच्या प्रोग्रेस चार्टकडे पाहतात. त्यांना माहिती असतं की प्रत्येकाचा स्टार्टिंग पॉईंट आणि स्ट्रगल हे वेगवेगळे आहे. तर त्यामुळे तुलना ही आत्मविश्वासाची शत्रू आहे हे लक्षात ठेवा. इतरांचा वेग पाहून तुम्ही धावायला जर गेलात तर लवकर थकणार. त्यामुळे स्वतःच्या गतीने चाललं तरी कन्सिस्टन्सी असेल तर डेस्टिनेशन तुमचंच आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे दुसऱ्यांशी कंपेअर करू नका, स्वतःला इम्प्रूव्ह करायला शिका. चूक क्रमांक 4, कन्सिस्टन्सीचा अभाव.
सुरुवातीला सगळं जोशात असतं, नवीन पुस्तकं, नवीन प्लॅन, नवीन मोटिवेशन, पण काही दिवसांनी आपली गती थांबते. हेच ठिकाण टॉपर आणि बाकी उमेदवारांमध्ये फरक निर्माण करतं. मित्रांनो, टॉपर काय करतात? कन्सिस्टन्सी राखतात. मूड नाही किंवा मग वेळ कमी आहे तरी रोज काहीतरी करणार. त्यांना माहीत असतं की 100 दिवसात 100% नाही, पण दररोज 1% जरी सुधारणा झाली तरी शेवटी मोठं यश मिळतं. त्यामुळे कन्सिस्टन्सी म्हणजे रोज परफेक्ट अभ्यास करणं नाही, तर आज नको वाटलं तरी थोडं का होईना पुढं जाणं म्हणजे कन्सिस्टन्सी, हे लक्षात ठेवा. त्यानंतर चूक क्रमांक 5 आणि शेवटची चूक, रिव्हिजनला दुर्लक्ष करणं. मित्रांनो, रिव्हिजन न करणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. आपण विचार करतो, वाचलंय ना, मग लक्षात राहिलंय ना, पण मानवी मेंदू हा विसरण्यासाठी बनलेला आहे, आठवण्यासाठी नाही. बघा, टॉपर ॲक्टिव्ह रिकॉल करतात, म्हणजे स्वतःला प्रश्न विचारतात, स्वतःचं लेखन वाचतात आणि आठवण पक्की करून ठेवतात. आणि टॉपर काय करतात? दर आठवड्याला एक दिवस रिव्हिजन डे असेल त्यांचा, त्यामध्ये ते कुठल्याही नवीन गोष्टीची पुनरावृत्ती करत नाहीत, जे आहे त्याचीच वारंवार रिव्हिजन करतात. त्यामुळे रिव्हिजन ही लक्झरी नाही, तर ती नेसेसिटी आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही किती शिकतात त्यापेक्षा तुम्ही किती आठवणी ठेवता हे महत्त्वाचं. त्यामुळे बघा, वाचन म्हणजे ज्ञान मिळवणं, पण रिव्हिजन म्हणजे ते ज्ञान टिकवणं, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, ह्या चुका आपण सगळ्यांनी आतापर्यंत खूप वेळेला केलेल्या असतील, पण फरक एवढाच की टॉपर त्या चुका ओळखतात, त्यामध्ये सुधारणा करतात. त्यामुळे तुम्ही देखील आजपासून फक्त या 5 चुका जर थांबवल्यात, फक्त अभ्यास करणार नाही तर स्वतःला बदल सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही घडवणार आहात. त्यामुळे लक्षात ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला या व्हिडिओचा फायदा होईल. कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत MPSC साठी परफेक्ट रिव्हिजन स्ट्रॅटर्जी जे टॉपर प्रत्यक्षात वापरतात ते नक्की काय आहे. तर आज आपण इथेच थांबूया. Thank you.